नमस्कार. सर्वजण गप्पा मारत असतात आणि मजा मस्ती करत असतात. प्रिया म्हणते, यांना कामधंदे नाहीत वाटतं, जाऊन मस्त झोपायचं तर बसले तिथे टवाळक्या करत, नाहीतर काय मला बोर होतोय. आणि प्रियाही गप्प बसून असते. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, काय गं तन्वी, तू का काही बोलत नाही आहेस, बोल ना. तेव्हा ती म्हणते, मी काय बोलणार, तुम्ही बोलताय मी ऐकते. प्रताप म्हणतो, तू पण बोल काहीतरी. तेव्हा प्रिया म्हणते, कशाला, तुमचे उपदेश ऐकते ना मी, तेवढं बास झालं. तेव्हा सायली म्हणते, अगं प्रिया असं काय बोलतेस, ते कुठे उपदेश देत आहेत, आपण सर्वजण मिळून बोलतोय, गप्पा मारतोय आपण, आणि असं काय बोलतेस तू, प्रत्येक वेळी उलट बोलायची गरजच आहे का तुला, नीट बोलताच येत नाही का? प्रताप म्हणतो, तन्वी चांगल्या गप्पा रंगल्या आहेत त्यावर पाणी फिरवू नकोस, वाट लावू नकोस सगळ्या चांगल्या क्षणाची. तेव्हा प्रिया म्हणते, मी वाट लावते मी, की ही सायली प्रत्येक वेळी मला टोकत असते आणि सगळ्या याची माती तीच करते आणि सगळं माझ्यावर येतं, आणि तुला गरज काय गं मला बोलायची, तू कोण आहेस कोण, स्वतःला काय समजतेस, स्वतःला शाणी समजतेस, तुझी लायकी काय आहे मला बोलायची. आता ते ऐकून प्रियाचं ते बोलणं ऐकून सगळ्यांना धक्का बसतो की ही असं काय बोलते सायलीला, सायलीची चक्क लायकी काढते. तेव्हा अर्जुन म्हणतो, प्रिया बास झालं, तू माझ्या बायकोची लायकी काढतेस, तुझी हिंमत कशी झाली माझ्या बायकोला असं बोलायची, लाज नाही वाटत तुला असं बोलताना, तिची लायकी काय आहे ना कळेलच तुला, तू तुझी बघ. तेव्हा अश्विन म्हणतो, तन्वी काय बोललीस तू हे, अगं हे चुकीचं बोलली आहेस तू, मला सुद्धा पटलेलं नाही आहे आणि तुझं वागणं ना जरा आजकाल विचित्र होत चाललं आहे. तेव्हा कल्पना म्हणते, हो ना, काय तन्वी ही तुझी भाषा शी अजिबात आम्हाला पटत नाही. पूर्णाजी म्हणतात, तन्वी बास झाला तुझं आता, खूप आम्ही प्रत्येक वेळी ऐकून घेतलं, तुझी ही मनमानी आम्ही सहन करणार नाही. तू अर्जुनच्या बायकोला असं कसं म्हणू शकतेस, एखाद्याची लायकी कशी तू काढू शकतेस, अगं जरा काहीतरी तुला वाटलं पाहिजे होतं, तू प्रतिमा रविराजची मुलगी आहेस, सुभेदारांची सून आहेस, हे शोभतं का तुला, हे संस्कार आहेत का तुझ्यावर, दुसऱ्यांची लायकी काढायची, दुसऱ्याला वाटेल ते बोलायचं, अगं शांतपणे तुला घेताच येत नाही का, आजकाल खोटं बोलायला लागली आहेस, उलट बोलायला लागली आहेस, उद्धट बोलतेस, अगं काय काय चाललंय काय हे. काल मी
रविराज प्रतिमाला सगळं तुझं वागणे सांगणार होती, पण या अर्जुनच्या बायकोने अडवलं आणि तिने विषय मारून नेला. नाहीतर मी खरंच तुझं वागणं त्या दोघांना सांगणार होते.
निदान तुझ्यात काहीतरी प्रकाश पडला असता, त्यांनी समजवलं असतं तर, पण नाही, तू जे तोंडाला येईल ना ते बडबडत राहतेस. कल्पना म्हणते, असं कसं करू शकतेस तू तन्वी. पूर्णाजी म्हणतात, नाहीतर काय, आत्ताच्या आत्ता अर्जुनच्या बायकोची माफी माग. तेव्हा प्रिया म्हणते, काय मी, अजिबात नाही. तेव्हा अश्विन म्हणतो, तन्वी तुला माफी मागावीच लागेल, एखाद्याची लायकी काढणं हे चुकीचंच आहे.
प्रत्येकाची काही ना काहीतरी लायकी असतेच, त्यामुळे तू तिची लायकी काढू नकोस, तिची माफी माग. आता अश्विनने सांगितल्यामुळे प्रिया सायलीची माफी मागते आणि तिथून निघून जाते. त्यानंतर अर्जुन म्हणतो, चला चला आपण गप्पा मारूया, एक जण कमी झाला म्हणून आपल्या गप्पा संपणार नाही आहेत, आपण गप्पा मारूया. आणि सर्वजण परत आनंदाने गप्पा मारत असतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.